Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब. निराधार अनुदानासाठी आता आधारला मोबाईल जोडणे आवश्यक, तहसीलदारांचे नागरिकांना आवाहन. कळंब तालुक्यातील तहसील कार्यालयाच्या वतीने सर्व गावातील तलाठी सज्जा यांना संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील सर्व अपंग, विधवा, ज्येष्ठ नागरिक इत्यादी अनुदान घेणारे लाभार्थी आहेत, त्यांना जाहीर आवाहन करण्यात आले आहे की आपले आधार अपडेट, हयात प्रमाणपत्र पुराव्यासहित तहसील कार्यालय येथे आधार किट उपलब्ध करून देण्यात आले आहे. जे लाभार्थी राज्य शासनाचे पगार उचलतात त्यांना यापुढे आधार कार्डला मोबाईल लिंक नाही, अशा लाभार्थ्यांना यापुढे आधार अपडेट करणे गरजेचे आहे. त्याकरिता कळंब तहसील कार्यालय संजय गांधी निराधार योजना विभागात आधार किट उपलब्ध करून दिले आहे. अपडेट, हयात प्रमाणपत्र पुरावा तसेच आपले आधार मोबाईल नंबरशी जोडण्यात यावेत व तलाठी सज्ज यांच्याकडे जमा करण्याबाबत तहसील कार्यालय कळंबच्या सर्व तलाठीमार्फत लाभार्थ्यांना गावातील दवंडीद्वारे माहिती देणे आवश्यक. त्या हयात किंवा मयत किंवा बाहेरगावी स्थलांतरित यांचे पंचनामे असेच घोषवारा तहसील कार्यालय यांच्याकडे जमा करण्याचे आदेश तलाठी सज्जा यांना कार्यालय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत देण्यात आले आहे. अनुदान पगार मिळविण्यासाठी आवश्यक पुरावा सादर करण्याचे आदेश तहसील कार्यालयाने दिले आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.